छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय?
जाहीर निषेध, जाहीर निषेध, राज्य सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध,
राज्य सरकारचा जाहीर निषेध.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की तुमचं
जय.
नारायण राणेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
राज्य सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या नारायण राणेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
राज्य सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
मुर्दाबाद.
हर हर महादेव, हर हर महादेव. धर्मवीर संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जाहीर निषेध, जाहीर निषेध, राज्य सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध,
राज्य सरकारचा जाहीर निषेध.
या राज्य सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे राज्य सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
राज्य सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.